असे म्हणू नका हो. हा कोणाचा हा कोणाचा असे म्हणू नका हो. हा आमचा हा आमुचा असेच म्हणा हो. कुडल संगम देवाच्या घरचा पुत्र असती असेच म्हणा हो. हे महात्मा बसवेश्वर म्हणायचे की कोणी आपल्याला असं म्हणायचं नाही की हा कोणाचा हा कोणाचा, सगळे आपलेच आहे. तर हा धडा पाठ ठेवणार ना सगळेजण? मी उद्या परत येऊन विचारन तुम्हाला काय शिकवलं आहे का आठवण, परत म्हणून दाखवू, परत एकदा म्हणू आपण. हा कोणाचा हा कोणाचा असे म्हणू नका हो. हा आमुचा हा आमुचा असेच म्हणा हो. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आता वही वाटपाला कार्यक्रमाला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी आमचे सोमनाथ भाऊ यांचा काल वाढदिवस होता, तर त्यांना सगळ्यांनी टाळ्या वाजवून शुभेच्छा द्यायच्या आहे.